सुरुवात केली पाहिजे की पाकिस्तानला सबक शिकवण्याची संधी आणि वर्चस्व मिळवल्यानंतरची असणारी संधी होती, ती तुम्ही का गमावली, याचा असणारा खुलासा हा पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि RSS या दोघांनी केला पाहिजे आणि लोकांनी आता प्रश्न विचारायला सुरुवात केली पाहिजे असं मी त्या ठिकाणी मानतो. मी माझ्या असणाऱ्या लेखामध्ये भारताची बाजू त्या युद्धामध्ये काय होती ती लोकसत्तेच्या आर्टिकलमध्ये मी असताना त्या ठिकाणी मांडली. मला बऱ्याच जणांचे असणारे त्या संदर्भातलं चौकशी झाली, विचारणा झाली, चर्चा झाली. मी आता लोकांना असं म्हणतोय की ही चर्चा तुम्ही आता सार्वत्रिक केली पाहिजे आणि देशाची सुरक्षितता ही फक्त राजकीय पक्ष आणि निवडून गेलेले एवढ्यापुरती मर्यादित नाही, तर ती खऱ्या अर्थाने जनतेची असं मी त्या ठिकाणी मानतोय. तेव्हा जनतेने याच्यामध्ये सहभाग घ्यावा असं माझं स्वतःचं आव्हान आहे आणि जनता घेईल अशी मी अपेक्षा या ठिकाणी बाळगतो.
सर, तुम्ही संसदेमध्ये काम केलेलं आहे. तुम्ही असं म्हणालात की आता प्रश्न विचारायची गरज आहे.
हा, आपण विचारा.
तुम्ही असं म्हणाल की आता जनतेनं प्रश्न विचारायची गरज आहे की मोदींनी संधी असताना सुद्धा ती संधी का घेतली नाही? तुमच्या अभ्यासानुसार याचं आकलन नक्की काय सांगतोय? तुम्ही आतापर्यंत संसदेमध्ये काम केलेलं आहे किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावरती नक्की भारताची भूमिका कुठे कमी पडली?
माझं म्हणणं असं आहे की याच्याबद्दल एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की या पाकिस्तान बरोबरच्या संघर्षात, मी त्याला युद्ध म्हणत नाही, त्याला संघर्ष म्हणतोय मुद्दा म्हणूनच, त्या संघर्षाच्या अगोदर पंतप्रधान नरेंद्र मोदी अनेक देशामध्ये गेले, पण या युद्धामध्ये भारताच्या बाजूने एकही देश उभा राहिला नाही. याची माझ्या अंदाजानं कारणं जी आहेत ती पहिल्यांदा सरकारने मांडली पाहिजेत असं मी त्या ठिकाणी मानतोय. नरेंद्र मोदींच्या असणाऱ्या ज्या इतर देशामध्ये भारतीय जनता जी बसलेली आहे त्यांच्या ज्या सभा झाल्या आणि त्या सभेच्या निमित्ताने तिथल्या सरकारला एवढी मोठी भारतीय जनता आपल्या देशामध्ये आहे उद्या ही बगावत करायला उतरली तर आपल्या देशाला ही डिस्टर्ब करू शकते आणि म्हणून भारताचं आंतरराष्ट्रीय वर्चस्व कमी व्हावं म्हणून त्यांनी असणारं शांतता बाळगली आणि भारताला पाठिंबा दिला नाही, अशी असणारी परिस्थिती आहे. तर मला वाटतं बऱ्याच फ्रंटवरती या संघर्षानंतरची असणारी परिस्थिती जी आहे ती चर्चेला गेली पाहिजे. मी सर्वसामान्य जनतेला आवाहन करणार आहे की आपल्या वाडवडिलांचा असणारा धर्म हा कोणी सोडत नाही. त्याच्यामध्ये धर्मावरती असणारा फार मोठं संकट आलंय असा जो प्रचार केला जातोय तो फसवा आहे. खरं संकट जे आहे ते या युद्धानंतर निर्माण झालेली असणारी जी परिस्थिती आहे ती परिस्थिती फार महत्वाची आहे असं मी त्या ठिकाणी मानतो आणि त्याची चर्चा झाली पाहिजे असं मला वाटतं.
पाकिस्तानचं जे नुकसान झालेलं आहे त्याच्यावरती बरीच चर्चा होते. मात्र राहुल गांधींनी आधी मागणी केलेली होती किंवा विशेषतः जे आपले CDS आहेत त्यांना प्रश्न विचारण्यात आला की आपलं भारताचं किती नुकसान झालेलं आहे, त्याच्यावरती त्यांनी उत्तर देणं टाळलेलं आहे. तुम्ही काय मोदींकडे मागणी करताय का किंवा जे आपले आर्मीचे जवान शहीद झालेले आहेत, अधिकारी त्याच्यामध्ये शहीद झालेले आहेत किंवा जे LOC वरती जवळपास 40 लोकांचा मृत्यू झाला त्याची माहिती अद्यापपर्यंत अधिकृतरित्या पोहोचलेली नाही.
ते माझ्या जे बॉर्डर म्हणजे आर्मी तशी डिप्लॉय केली नव्हती, पण डिप्लॉय केलेली जी आर्मी होती त्या डिप्लॉय केलेल्या आर्मीमधले असणारे अनेक सोल्जर्स आणि अधिकारी हे शहीद झाले, याच्याबद्दल दुमत नाही. त्यांची नावं माझ्या अंदाज बहुतेक आलेली आहेत. याच्यातला जो एक सिरियस प्रश्न आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय आणि तो म्हणजे अग्निवीरांचा प्रश्न आहे, की ज्याची एक केस मुंबईमधले असणारे म्हणजे मुंबई कर्नाटकमधले पण मुंबईमध्ये राहतात नायक म्हणून जे आहेत की ते 9 तारखेला शहीद झाले, अग्निवीर होते, त्यांना बॉर्डरवरती असताना पाठवण्यात आलं होतं, पण त्यांना शहीद हा दर्जा न मिळाल्यामुळे त्यांना कुठल्याच बेनिफिट नाहीत अशी असणारी परिस्थिती. त्याच्यामुळे मी असताना मानतोय की जे काही अग्निवीर आता आहेत आणि ज्यांचे काही जणांशी माझा असणारा जो संबंध आहे त्याच्यामध्ये एक केस माझ्याकडे आली म्हणून त्याच्यामधला आहे.
त्यांचं मनोबल खच्ची होते असं त्या ठिकाणी आपण मानतो की आपल्या नंतर कुटुंबाला बघणारी काहीच व्यवस्था नाही, पण आर्मीमधला एखादा सोल्जर गेला तर त्याला बघण्याची व्यवस्था आहे. तेव्हा हा जो इश्यू आहे तो इश्यू आम्ही त्याच्यामधला असणारा पक्षाचा प्रयत्न राहील ॲड्रेस करायला. कुठल्या मार्गाने ॲड्रेस करायचा तो मी असं या आठवड्यामध्ये ठरवतो आणि तो इश्यू आम्ही उभं करू.
तुम्ही म्हणताय कोणत्याही देश सोबत उभं राहिला नाही लढाईमध्ये, म्हणजे आपण रशियाचं मोठ्या प्रमाणात नाव घेतलं गेलं, त्यांचे इन्स्ट्रुमेंट राफेल वगैरे आपण वापरले, त्याची मोठी मदत झाली या ठिकाणी असं या लढाईमध्ये म्हणलं जात आहे.
तर रशियन डिफेन्स इन्स्ट्रुमेंट जे आहेत ते आपल्याकडे आहेत त्या ह्याच्यामध्ये, पण हा संघर्ष संपल्या संपल्या आपण असताना पाहिला असेल की रशियाने पाकिस्तानलाही मोठ्या प्रमाणात मदत केलेली आहे. त्याच्यामुळे ओपनली रशिया जसं 71 साली आपल्या बाजूने उभं राहिलं तसं या ह्याच्यामध्ये 71 सालसारखं रशिया आपल्या बरोबर उभं राहिलं नाही. किंवा ज्या फ्रान्सकडून आपण असताना राफेलसारखी विमानं उभी केली तो फ्रान्सही आपल्याबरोबर उभा राहिला नाही अशी परिस्थिती आहे.
बाळासाहेब, गोरखपूर जे अगावले जे प्रकरण आहे, अगावले प्रकरण जे आहे आणि तसेच अनेक प्रकरण घडलेले आहेत.
ते नंतर आपण बोलू, मी याच्यावरतीच आहे.
सर, युद्धात नक्की मग जिंकलं कोण?
युद्धादरम्यान काय
तुम्ही असं म्हणताय की युद्धात जिंकलं कोण?
मग हे जे भाजप जे जल्लोष साजरा करतं इकडं
भाजपनं राष्ट्रीय
मी
तिकडे रॅली बिली करताय,
देशभर.
एवढं असं म्हणेन, मी एवढंच म्हणेन या सगळ्या ह्याच्यामध्ये की पूर्णपणे जिंकलेली बाजू आपण हारलो.
काय?
त्याका संधी होती, त्याका माझ्याच मी असणाऱ्या याच्यामध्ये म्हटलं होतं की ॲम्युनेशनची परिस्थिती असताना बघितली तर पाकिस्तानकडे 10 दिवसाचंच फक्त ॲम्युनेशन होतं आणि ते ॲम्युनेशन संपलं असतं तर तुम्हाला पाहिजे त्या कंडिशन्स इम्पोज करता आल्या असत्या. आणि म्हणून जिंकलेली लढाई आपण हारलो असं मी त्या ठिकाणी मानतोय. आणि म्हणून आम्ही असताना RSS यांना असताना विचारतोय की बाबा प्रत्येक वेळेस तुम्ही हारताय का? पाकिस्तान बरोबर प्रत्येक वेळेस तुम्ही हारताय का याचा खुलासा.
ट्रम्पचा काय दबाव होता का?
आणि ट्रम्प
पंतप्रधानांवर दबाव होता का पंतप्रधानावरती दबाव.
आंतरराष्ट्रीय स्तरावर
शेवटी माझं म्हणणं असं आहे की तुम्ही ह्या देशाचे पंतप्रधान आहात. या देशाच्या जनतेचा दबाव काय होता की once and for all हा इश्यू संपून टाका. तो दबाव महत्वाचा आहे की बुश की ट्रम्पचा दबाव महत्वाचा?
मुद्दा तोच आहे बाळासाहेब. ट्रम्प जगाला सांगतो की हे संपलं, मग युद्ध शस्त्र हे बाकी ते जाहीर करतात.
आम्ही मिटवलं.
म्हणजे याचा अर्थ मी असं करतो की ट्रम्पनी असं म्हटलं की कॅनडा आमचा असणारा 51 स्टेट होईल.
याचा अर्थ काय घ्यायचा?
ट्रम्प कॅनडाला 51 स्टेट काही करू शकला नाही, पण त्यांनी इनडायरेक्टली भारताला 51 स्टेट करून टाकलं एवढं नक्की आहे.
मग जगाला ट्रम्पकडनं कळतं या दोघांमधलं युद्ध संपलंय. हे काय
ट्रम्पकडून कळतंय, पंतप्रधानांनी अजून कुठेच सांगितलेलं नाही की संपलेलं नाही.
ना पाकिस्तानी सांगितलं ना भारताने सांगितलं,
माझं म्हणणं असं आहे की आपण मी असं म्हणेन की एक गोष्ट पाकिस्तानने डिक्लेअर केलं की आमच्याकडून सीज फायर.
पण ते ट्रम्पनी केल्यानंतर झालं ना.
नाही, त्यांनी स्वतःहून का त्यांची जी वीकनेस होती सगळी, आणि आपण ज्याला असं म्हणतो की तुम्ही जर स्वामीला ऐकलं असेल, सुब्रमण्यम स्वामीचं आता जी नवीन आलेली यूट्यूब जर ऐकली असेल तर त्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला एक संधी होती की 1971 रिपीट करण्याची संधी होती त्या ह्याच्यामध्ये, ती संधी तुम्ही घालवली. त्याच्यामुळे त्यांचा विजय झाला आणि तुमचं नुकसान झालं.
मात्र ट्रम्प खिल्ली उडवत होते की जर तुम्ही हे थांबवलं नाही तर आम्ही तुमच्यासोबतचा व्यापार बंद करू. मग त्याच्यामुळे हे झालं का?
प्रश्न असा आहे की आपला व्यापार किती आहे आणि कसला व्यापार आहे? खाण्यापिण्याचा तर व्यापार नाही. आपण आता जगावरती खाण्यापिण्यासाठी अवलंबून नाही आहोत. स्पेस टेक्नॉलॉजी आहे ती असली काही नसली काही लोक जगतात, स्वतःहून डेव्हलप करतायत.
पण आंतरराष्ट्रीय राजकारणात घाबरल्याचं होतंय का मग हे सगळ्या ह्याच्यात? आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये भारताने कुठं तर पाठीमागे घेतलं.
आता सरळ म्हणणं असं आहे की इथे नेतृत्व हे सगळ्यात महत्वाचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. म्हणजे गल्लीतल्या दादागिरी, गल्लीतल्या मारामारीमध्ये सुद्धा आपण असं जर पाहिलं तर गल्लीच्या मारामारीमध्ये सुद्धा जो एग्रेसिव्ह आहे तो जिंकतो आणि जो एग्रेसिव्ह राहत नाही त्याला आपण काय म्हणतो, काय गांडूगिरी करतोयस.
तू गांडूगिरी केलीस म्हणून तू हरलास. ही जी गल्लीतल्या लढाईची जी आहे व्यथा आहे ती मोठ्या लढाईमध्ये सुद्धा ती आहे. तुम्ही माघार का घेतली? तुम्ही जिंकत असताना तुम्ही माघार का घेतली याचा खुलासा पहिल्यांदा झाला पाहिजे. आणि तुम्ही माघार घेतली म्हणजे तुम्ही गांडूगिरी केली.
मोदींना भेटणार का तुम्ही?
कशासाठी? त्यांनी गांडूगिरी केली म्हणून भेटायचं काय त्याला? सगळ्यात महत्वाचं, तुम्ही सगळेजण मिस झालात ते मी तुम्हाला सांगतो. विड्रॉलच्या थांबल्यानंतर दुसऱ्या दिवशी, 2 दिवसानंतर तिन्ही आर्मीवाल्यांचा असतात, म्हणजे एअरफोर्स, नेव्ही आणि आर्मी यांची प्रेस कॉन्फरन्स झाली. याच्या अगोदरपर्यंत पाकिस्तानमध्ये किती ट्रेनिंग सेंटर्स होते आपल्याला माहित होते का? अजिबात माहित नव्हतं. त्यांनी पहिल्यांदा डिस्क्लोज केलं की 91 ट्रेनिंग सेंटर्स आहेत आणि त्या 91 पैकी फक्त 9 आम्ही उडवू शकलेलो आहोत या 2 दिवसामध्ये. बिटवीन the lines जर रीड करायचं म्हटलं तर आर्मीचा जो राग होता, जो एक सिक्रेट होता गव्हर्नमेंट, ते त्यांनी बाहेर काढलं की किती ट्रेनिंग सेंटर्स आहेत आणि लोकांना त्यांनी असताना सांगितलं की एवढे ट्रेनिंग सेंटर्स अजून शिल्लक आहेत की जे ते उद्ध्वस्त केल्याशिवाय टेररिस्ट अटॅक भारतावर थांबणार नाही. तेव्हा राजकीय पक्षाचे जेवढे नेते आहेत त्यांनी मला वाटतं या इश्यूवरती खुलेपणाने बोललं पाहिजे असं मी त्या ठिकाणी मानतो.
श्वेतपत्रिका काढणार आहेत असं कळतंय. युद्धाच्या याच्यावर.
काढू द्या, चांगली गोष्ट आहे, पण त्याच्यामध्ये तुम्ही थांबलात का ते सगळ्यात मोठं कारण आहे.
केले ना. प्रकाश आंबेडकर.
चालेल, thank you सगळेजण.
सर, राजकीय प्रश्न महाराष्ट्रात
राजकीय प्रश्न.
पुढच्या वेळेस. Thank you.
साहेब, दोन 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 तुमची प्रतिक्रिया खूप महत्वाची आहे त्याच्यावर.